डोकसं बिकसं फुटतंय का काय असं वाटलं. भावानं आज आपल्याला कामावर जायचं होतं आणि रात्रीच आपली चिकनची भाजी राहिलेली बघा. वडतं वडलं बा पद्धतशीर. भावानं सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा लाडका अमोल एटी. भावानं मी आणि लपूट आज कामाला चाललोय बघा. काम वगैरे संपून घेतलं भावानं. तर घराकडे जाताना एक आपल्याला एक नवीन मेंबर भेटलाय, तर चला दाखवतो, त्याची ओळख वगैरे करून देतो बघा. भावानं हाच तो मुलगा आहे बघा, याचं नाव महादेव आहे. घराकडे जाताना ऊसाची टायली दिसली, ऊस तोडून घ्यावं म्हणलं.
हे काय अर्ध चालू की असं अर्ध इथंच राहिलं.
ऊस वगैरे मस्तपैकी तोडून घेतला बघा. चला म्हणलं आता खात खात जाऊया. हिर दिसली बघा, हिर बघायला चाललोय आम्ही. इथून बघतो तर काय आबा बाबा एवढी मोठी हिर. हिर बघून डायरेक्ट स्वर्गातच आलो असं वाटलं बघा. हिरीच्या जवळ जाऊन बघतो तर काय हिर तर वरनं घाण दिसालते आणि आपल्याला लपूट काय ऐकतोय वय, त्याने हिरीत गेलता त्यालाच विचारूया बघा पाणी घाण आहे का काय.
बुस्ता पडलाय वरती, घाण पाणी नाही.
भावानं तिथून घराकडे जात असताना या ब्रिजवरनं पडता पडता वाचलो बघा. संपलं म्हणलं ह्याच्या ह्याच्या डोकसं बिकसं फुटतंय का काय असं वाटलं. तिथून सरळ आपण घरला आलो बघा. घरी आल्यावर चहा वगैरे प्यायला. आपला आजचा मिनी ब्लॉग संपलेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.